राज्यात शिवसेना व राष्ट्रवादी या दोन मोठ्या पक्षात फाटाफूट झाली. नगरच्या राजकारणात सर्वाधिक फटका राष्ट्रवादीला बसला. गेल्यावेळी सर्वाधिक आमदार असलेला पक्ष असूनही शरद पवारांकडे आता फक्त 2 आमदार राहिलेत. शरद पवारांचं वय झालं, अजितदादांची चलती आहे असं कोणी काहीही म्हणो, नगर जिल्ह्यात साहेब नक्की काहीतरी धक्कादायक करतील असं आजही साहेबांच्या म्हणजेच शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. दुसरीकडे शेवगाव पाथर्डीचे माजी आमदार चंद्रशेखर घुले, पारनेरचे विजय औटी, नगरचे अभिषेक कळमकर यांच्यासारखे चेहरे राजकारणात जास्त सक्रिय झालेत. तिकीट वाटपानंतर खरी स्थिती कळणार असली तरी शरद पवार शांत बसणाऱ्यापैकी नाहीत हेही खरेच आहे. सध्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त चर्चा होऊ लागली आहे ती घुले कुटुंबाची. चंद्रशेखर घुले, राजश्री घुले, क्षितिज घुले यांनी शेवगाव व पाथर्डी तालुक्यात बैठका, हळदी कुंकू कार्यक्रम, कार्यकर्ते मेळावे घेत लक्ष वेधले आहे. घुलेंची ही सक्रियता लोकसभेसाठी आहे की विधानसभेसाठी हे येणाऱ्या काळातच कळेल. मात्र त्यांना सक्रिय करून भाजप डाव टाकणार की शरद पवार हे पाहणे रंजक असणार आहे. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch. पडद्यापुढचं आणि पडद्यामागचं नगरी राजकारण, त्याबरोबरच नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. माजी आमदार नरेंद्र घुले आणि माजी आमदार चंद्रशेखर घुले हे नगरी राजकारणातील दखलपात्र कुटुंब. घुलेंची सध्या दुसरी व तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. शिवाय ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, गडाख, राजळे, काळे, तनपुरे या दिग्गज राजकीय कुटुंबासोबत घुलेंचा जवळचा नातेसंबंध. घुले कुटुंबाला घेतल्याशिवाय नगरचं राजकारणच पूर्ण होत नाही. या कुटुंबाकडे कित्येक वर्षे आमदारकी, जिल्हा परिषद अध्यक्षपद, जिल्हा बँकेचं संचालक पद आहे. गेल्यावेळी चंद्रशेखर घुले आमदारकीपासून दूर होते. मात्र गेल्या वर्षी जिल्हा बँकेच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांनी गर्जनाच दिली. यावेळी शांत बसणार नाही असं त्यांनी गेल्या वर्षीच सांगितलं होतं. त्याचाच प्रत्यय सध्या येत आहे. बैठका, हळदी कुंकू समारंभ घेत घुलेंनी आमदार मोनिका राजळेंच्या थेट बालेकिल्ल्यातच शिरकाव केला आहे. घुले राजकारणात सक्रिय झाले खरे, मात्र ते लोकसभा लढवणार की विधानसभा हा प्रश्न आहे. घुले हे राष्ट्रवादीत आहेत, मात्र शरद पवार गटात की अजितदादा गटात हे कित्येक दिवस कोडे होते. कारण राष्ट्रवादी फुटल्यानंतर त्यांनी दोन्ही मेळाव्याला हजेरी लावली होती. काही दिवसापासून ते अजितदादा गटात असल्याच्या चर्चा होत आहेत. मात्र ते शरद पवारांकडे जाण्याच्या शक्यताही आहेत. त्याचे कारण म्हणजे शरद पवार गटाचे प्रमुख नेते जयंत पाटील. जयंत पाटील हे घुलेंचे सख्खे मेहुणे आहेत. 2 दिवसापूर्वी जयंत पाटील यांच्या नगर दौऱ्यात घुलेंना निमंत्रण होते अशीही चर्चा होती. शरद पवार गट सध्या नगर लोकसभेच्या जागेची चाचपणी करतोय. त्यामुळे घुले जर शरद पवारांच्या गोटात येणार असतील तर ते विखेंविरोधात लोकसभेलाही चर्चेत येऊ शकतात.
घुलेंचा जिल्ह्यातील नातेसंबंध पाहता राष्ट्रवादीला ही निवडणूक सोपी ठरू शकते. घुलेंना जर विधानसभाच लढवायची असेल तर अजित पवार गट किंवा थेट भाजप असेही पर्याय आहेत. घुलेंचे राजळेंशी नातेसंबंध आहेत, मात्र त्यांच्यात फारसे सख्य नाही. पण ऐनवेळी गडाखांनी मध्यस्थी केली तर राजळेंना थांबवून घुले थेट भाजपचा रस्ता निवडू शकतात. तसेही राजळेंसोबत स्थानिक भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. या संधीचा फायदा घुले फडणवीसांना भेटून घेऊ शकतात. अजितदादा गट ही पर्याय होऊ शकतो, मात्र घुले तिकडे जाण्याची शक्यता कमीच आहे, कारण तिथे भाजपचा स्टँडिंग आमदार आहे. त्यामुळे भाजप ही जागा अजितदादा गटाला सोडण्याची शक्यता नाहीच. भविष्यात विधानसभा निवडणूक अजितदादा गट व भाजप वेगवेगळे लढले तरच घुलेंना अजितदादा गटाचा पर्याय असेल. सध्या तरी घुलेंना लोकसभेला शरद पवार गट व विधानसभेला थेट भाजप हे दोन पर्याय असतील. घुले लोकसभा लढवतील की विधानसभा, शिवाय शरद पवार गटात जातील की थेट भाजपमध्ये, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटवरूनच आम्हाला स्थानिक दृश्य व अदृश्य राजकारण नक्की समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.